वळूयात बातम्यांकडे. केंद्र सरकारने फटकारल्यानंतर नेटफ्लिक्स नतमस्तक झालाय. IC 814 मालिकेमध्ये दिसणार अपहरणकर्त्यांची खरी नावं. दहशतवाद्यांना हिंदू नावं वापरल्यामुळे देशभरातून संताप व्यक्त होत होता. IC 814 the Kandahar हायजॅकमध्ये दहशतवाद्यांची नावं बदलल्याबद्दल केंद्र सरकारने नेटफ्लिक्सला फटकारलं होतं. आता त्यानंतर नेटफ्लिक्सनं या वेबसिरीजमध्ये दहशतवाद्यांची खरी नावं जोडली आहेत. या वेबसिरीजमध्ये दहशतवाद्यांना हिंदू नावं वापरल्यामुळे समाज माध्यमांवर देशभरातून संताप व्यक्त झाला होता. देशभरातून व्यक्त झालेल्या विरोधी सूर पाहता केंद्र सरकारने नेटफ्लिक्सला फटकारलं होतं. या वेबसिरीजमध्ये विमान अपहरणकर्त्यांच्या खऱ्या नावांचा वापर करण्यात येणार असल्याचं निर्मात्याने स्पष्ट केलंय. या अपहरणकर्त्यांची खरी नावं इब्राहिम अख्तर, शाहिद अख्तर सय्यद, सन्नी, अहमद काझी, जहूर मिस्त्री आणि शकीर अशी असून ती मालिकेमध्ये बदलण्यात आल्याची माहिती नेटफ्लिक्स इंडियाच्या आशय प्रमुख मोनिका शेरगिल यांनी दिली. तर या संदर्भात माझ्या सहकारी नीलम साबळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत आणि या संदर्भातली अधिक माहिती नीलम.
जान्हवी, आपण पाहिलं तर 29 ऑगस्टला ही वेब सिरीज रिलीज झालेली आहे. दिग्दर्शक सिन्हा यांची ही नवी वेब सिरीज आहे आणि आपण पाहिलं तर IC 814 the Kandahar web series ही जी आहे यामध्ये असं दाखवलंय की नेपाळमधील काठमांडू ते दिल्ली या दरम्यान प्रवास करणारा विमान हे जे अपहरण झालेलं होतं, या अपहरणकर्त्यांची नावं हिंदूंची नावं दिल्यामुळे आता समाज माध्यमावरती संताप आणि निराशा व्यक्त करण्यात आली होती आणि त्यामुळे ही वेब सिरीज जी आहे ही वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली होती.
जी.
त्यानंतर केंद्रीय माहिती आणि प्रसारण माध्यम केंद्राकडून आता यासाठी नेटफ्लिक्सला आता या संदर्भात समन्स पाठवण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता नेटफ्लिक्सने या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. जी खरी नावं या अपहरणकर्त्यांची होती ती आता देण्यात आलेली आहे. या अपहरणकर्त्यांची नावं हिंदूंची नावं होती, भोला आणि शंकर अशी नावं यामध्ये देण्यात आली होती. आता ही खरी नावं यामध्ये आता नेटफ्लिक्सकडून देण्यात आलेली आहे, स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कुठेतरी ही नावं बदलल्यानंतर आता हा वाद शमतो की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
अगदीच अगदीच. धन्यवाद नीलम, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.